तुझ्यापेक्षा भारी शिकलो.
हा.
Hello guys, welcome to blog. तर आत्ता आम्ही जातोय येराडला, तर माझ्या फॅमिलीसोबत. ही माझी सिस्टर ईशा आणि माझी छोटी बहीण झी. तर आणि ही माझी आई आणि अजून एक आई मुंबईची आणि माझा बाबा.
बाबा. म्हणजे मागे आप्पा.
ते ब्लॅक वाले दिसतात ना, ते आमचे पप्पा. तर आता आम्ही थांबलोय
जेवायला.
जेवायला. बटाटा भाजी.
आणि कांदा.
येराडला न्यायला आम्ही चपाती भाजीचा डब्बा भरून आणलाय.
घरातनं नेलाय.
हा.
आणि पार्सल भजी घेऊन जाणार आहे तिकडं आम्ही आता.
पार्सल घेऊन आलाय. तर आम्ही ते काढलं.
आम्ही इथं ना चॉकलेट खाल्लं. ला गेल्यावर ना तुम्हाला हे सगळे दाखवतो.
काय होतो.
हे आता आहे, हे लाल. आम्हाला हे लाल माहितीये. हे लाल.
काय करतो?
हे लाल. ले ले म्हणायचंय. हा. कॉलेज कॉलेज.
धनुष, इकडे बघ. मगाशी नदीचा काढायला पाहिजे.
आम्हाला हे यालाच माहित होत आहे. मला आम्ही नाही ते एक चिकन केलेलं एकदा. हो, माहितीये, ते एकदा केलेलं त्या घरात आहे. आणि एकदा ना बर्थडे बाबांचा होता ना, नाही ते.
तुझी शूज काढ इथं. तुई तुई
चला.
शी कचरायचंय.
येडोबाचं मंदिर. आणि
आणि आता आम्ही निघालो आहे
नाईकबा.
नाईक बाला.
कुठे आहे माहिती आहे?
चला.
चला. हो का?
हे तीन देव आहेत कुठले तरी. हे गणपती, हा म्हटलं गणपती आणि हे काय हनुमान. हनुमान सगळ्या देवांचे फोटो आहेत.
ओके, चलो.
चलो हमारे. ते कोण होत ना? हे आहे हनुमान, हे आहे हनुमान. आणि थांब. आणि हे काय तिथून काय
ते नाही माहित मला.
हे हनुमानचं बाण आहे का? हनुमान त्यांचं बाण हनुमान हनुमान आहे.
चला चला, गेले सर्व.
हनुमान आणि रामाने ना ते काय केलेलं ते तिथं दाखवलंय सगळं.
हो का?
हो. हे काय मम्मा? ते काय नाही. काय नाही. आता आम्ही गोल करून आलेलो आहे. नायगोबा, हे आहे नायगोबाचं मंदिर.
धनुष, कोणतं मंदिर आहे हे? कोण आहे हा?
नाही बा, नाही बा, इथं या अंगाला लाव. असं असं टाक.
नाईकबा.
वा खाली.
ते नायगोबा होत ना?
टाक. या. हा, टाका. तिथं पैसे टाक.
नायगोबाच्या नावानं.
येडोबाच्या नावानं
आव्हाना भलं.
आम्ही आगे गेलेलो आहे आता घाटावर. आता आम्ही दाखवत आहे तुम्हाला घाट खाली गेल्यानं.
झाडावरचे फणस कुठे आहेत?
हे बघा,
तो काय वरती तुझ्या डोक्यावर किती आहेत?
हे बघा किती फणस.
काय पडलं बघू, काय सापडलं?
फणस वारका छोटासा.
छोटा फणस दाखव. स्टार्ट.
माझ्या डायरेक्ट देतोय असा.
हा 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 खेळ. धनुष, तू इकडे जाऊन कर. हा, या इकडं.
हा हा.
हा, या. एक, दोन, तीन. हा हा.
आता बघा किती भडक झालंय.
माझे तर बघा.
हो हो, तिकडे जाऊ ते आता.
मम्मा हा बघ.
लवकर लवकर.
करू करू
हम्म.
कोण लागतं, काय लागतं? तू एवढं लांब कोण तरी दाखव लवकर.
मला लागत.
धनुष कसं जातोय बघा, आहे का? हो.
दोघं पण. कुठे येराडचं मंदिर?
ते बघा तिकडं.
आम्ही जेवायला बसलोय. तर काय काय खातोय बघा.
नाहीये.
खाणार का तू भजी?
चपाती, चटणी भाजी, भाज्या,
महाद्या.
शेंगदाण्याची भाजी. हा, ठेवा की.
हो भजी, बटाटा भजी.
भजी.
फक्त मी ह्याला सोललंय. तर एवढं साधं आम्ही खातोय. तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवतो.
हॅलो.
नाही, म्हणजे घरी गेल्यानंतर व्हिडिओ करतो की आम्ही पोचलेलो आहे.
हॅलो.
ठीक आहे, बाय.
हॅलो,
बोल की.
तर आता आम्ही घरी चाललोय.
आम्ही आता आम्ही बसलो आहे डिक्की.
सात ना. तर आता मी बसलो आहे डिक्कीत. तर याच्या आधी मी पुढे होतो ना, तर आम्ही डिक्की. तर हा
आधी आम्ही तिथं होतो, परत इथं आलो, परत इथं आलो.
हा, तर ना हा आम्ही ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया नवीन ब्लॉग मध्ये. बाय.